हाय, आज ना भलत्याच वेळेवर व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. तसं तर आता वाजलेले आहेत जवळपास साडेचार. छान व्हिडिओ वगैरे अपलोड केला, त्यानंतर थोडी आवराआवर केली, थोडासा आराम केला. म्हणजे झोपले मी असं नाही म्हणता येत, दुपारची मी कधीच झोपत नाही, पण ना मी पाच ते दहा मिनटं तरी अशी रेटते, अगदी शांततेत पडून राहते फक्त. आणि नंतर अशी मस्त एनर्जी येते ना की काय सांगू तुम्हाला. छान फ्रेश होऊन आता आलेली आहे किचनमध्ये. बघा, माझं ना किचन नेहमी क्लीन आणि ऑर्गनाईज राहणार असा मी प्रयत्न करत असते, पण होतं काय, बऱ्याचदा आपल्याकडूनही बऱ्याच चुका होत असतात. आपण ना नवीन नवीन गोष्टी आपल्या किचनमध्ये ॲड करतो खऱ्या, पण जुन्या मात्र डिक्लटर करायलाच विसरतो. तसंच माझ्या बाबतीतही घडलं होतं. बरेच एक्स्ट्राचे जे चम्मच आहेत, भाजीचे म्हणा किंवा फोर्क म्हणा, बरेचसे चम्मच चाकू इतके जास्त झाले होते ना की त्यामुळे इतकं सुंदर बनवलेलं हे माझं डी आय वाय पण मला क्लटर वाटायला लागलं होतं. म्हणजे कोणी घरात येईल आणि मला म्हणेल ते म्हणजे दूरच, पण माझंच मला ना ते दिसत होतं की अरे स्नेहा, इथे खूप क्लटर झालं आहे. त्यामुळे मी एक्स्ट्राचे फोर्क, चम्मच आणि मोठे भाजीचे चम्मच वगैरे सर्व जे आहे ना आता वेगळे ठेवून दिलेत. आणि मी ना एक टाकीच केलेली आहे अशा एक्स्ट्रांच्या भांड्यांसाठी. त्यामुळे कसं माझं किचन क्लटर पण दिसत नाही आणि मला गरज लागली की लगेच मी त्यातनं घेऊ शकते. घाई गडबडीत आपण इकडच्या भरण्या तिकडे, तिकडच्या इकडे किंवा त्या ना मागे पुढे होऊन जातात, त्यामुळे त्या छान दिसत नाहीत. त्यामुळे एक म्हणजे एक मिनटंही लागत नाही, थोडा वेळ देते आणि त्या भरण्या वगैरे ना सर्व एकसारख्या लावून ठेवते, त्यामुळे त्या छान दिसतात. तुम्हाला माहीत आहे मला डी आय वाय करायची किती जास्त आवड आहे आणि त्यामुळे ना म्हणजे बऱ्याच गोष्टी बनत असतात आणि मग बऱ्याचदा त्या ठेवायलाही जागा अपुऱ्या पडतात. किचनसाठी मी बरेच डी आय वाय बनवलेले आहेत, पण काय होतं मग तिथे शेल्फवर प्रत्येकच गोष्टी ठेवायच्या नादातनं क्लटर होऊन जातं. सो मी ना चेंजेस करत राहते, खालचं वर, वरचं खाली. नवीन एखादी वस्तू बनवली की मग ती ठेवते आणि जुनी व्यवस्थित पॅक करून ठेवते, म्हणजे पुढच्या वेळेस पुन्हा मला चेंजेस वगैरे करायचे असले तर मी करू शकते. आणि मस्त अशा नवीन नवीन गोष्टी आपण किचनमध्ये जेव्हा ॲड करतो ना तेव्हा खरंच किचन तर सुंदर दिसतंच दिसतं, पण आपल्यालाही फार फ्रेश वाटतं. तसेच आता हे ओटा पुसायचे नॅपकिन म्हणा किंवा घसण्या, लिक्विड वगैरे आपण सतत ओट्यावर ठेवत राहतो, त्यामुळे ओट्यावर पसारा वाटतो. आणि बघा आपल्याकडे अशा पॉलिथिन्स भरपूर असतात, मग आपण एका पॉलिथिनमध्ये कुठेतरी त्या भरतो आणि गॅसच्या ओट्याच्या खाली कोण्यातरी कप्प्यात त्याला ना ठेवून देतो. पण त्यामुळे ना जेव्हा गरज पडते तेव्हा एकतर त्या सापडत नाहीत आणि म्हणजे आपल्याला बघायलाही छान वाटत नाही. त्यासाठी मी ना मस्त हे एक प्लास्टिक बॉटलपासूनच बॅग डिस्पेन्सर बनवलेलं आहे. अगदी इझिली बघा बॅक साईडनं तुम्ही अशा बॅग यामध्ये ठेवू शकता आणि गरज लागली तेव्हा समोरच्या साईडनं जे आहे बॅग आपण काढू शकतो. सो इझीचं डी आय वाय आहे. व्हिडिओ जो आहे या डी आय वायचा मी व्हिडिओच्या लास्टमध्ये लावून देईलच. बघा माझा फक्त एक रूल आहे, प्रत्येक वस्तूसाठी जागा आणि जागेवरती वस्तू, आणि यामुळे खरंच माझं किचन मस्त क्लीन आणि ऑर्गनाईज राहतं. आणि काही नाही हो, फक्त पाच मिनटं द्यावं लागतात या सर्व गोष्टींसाठी.
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो चला, कालच जे आहे किचनसाठी भरपूर गोष्टी घेऊन आलेली आहे, सर्व तुमच्यासोबत शेअर केल्यात. आणि चला, आज या पातेल्यात पहिल्यांदा जो आहे चहा बनवते आणि स्पेशली चहा बनवायसाठी मी छोटंसं पातेलं मस्त घेऊन आलेली आहे. चला आता मस्त गुळाचा चहा बनवते. आणि तसं तर चहाची ना म्हणजे तलब सवय असं काहीही नाही मला, पण मस्त आता म्हणजे इच्छा झाली प्यायची, आवडतं मला कधीतरी चहा प्यायला, म्हणून म्हटलं चला गुळाचा चहा बनवूयात. एखादी नवीन गोष्ट घरात आली की किती कौतुक ना तिचं, आणि खास करून किचनमध्ये. म्हणजे मला किचनमध्ये कोणतीही वस्तू घेतली ना तर इतका जास्त आनंद होतो, मग तो साधा चम्मच का असेना. यांचा ट्रान्सफरेबल जॉब असल्यामुळे ना मी आधी अशा जास्तीच्या वस्तू साठवायच्या म्हणजे विरोधातच होते, आहे त्यातच भागवायचं असं माझं जे आहे ठरलेलंच होतं. कारण वस्तू घ्यायच्या आणि मग ने आण करताना बराच त्रास होतो, तुम्हालाही माहीत आहे ना. आता म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा झाल्यात की त्या वापरावश्याच नाही वाटत. आता माझ्याकडे गंज आहेत ना स्टीलचे, आता इतके वर्षापासून वास वापरते आहे ना, काळे काळे झाले अगदीच, म्हणजे त्याला छिद्र वगैरे नाही पडलं, त्यामुळे ते युजफुल तर आहेच. पण ना प्रत्येक वेळेस त्यांना पाहिलं ना की एक वेगळाच सॅडनेस म्हणा किंवा बोरिंगनेस येतो. आणि असे नवीन चकचकीत भांडे बघितले की कसं असं मन उत्साहित होतं आणि कामही करावंसे वाटतात. त्यामुळे म्हटलं नको आता जे काही काळे गंज वगैरे झालेले आहेत ना ते जरी युजफुल असले तरी टाकून देऊयात. आता चहा शिजायला पाच मिनटं तरी लागतात आणि ते पाच मिनटंही वेस्ट मला करायचे नसतात, तेही युटिलाइज झाले पाहिजे. म्हणून म्हटलं काय करूयात, तर या प्लांट्सवर नजर गेली माझी आणि आठ दिवस झाले जवळपास मी यातलं पाणीचं चेंज केलेलं नाही. म्हणजे बऱ्याचदा ऐकण्यात येतं ना की किचनमध्ये प्लांट्स जगतच नाही तसं तसं, पण तुम्ही बघताय ना माझे मनी प्लांट्स किती मस्त ग्रो झालेले आहेत किचनमध्ये सुद्धा. कारण हेच आहे की मी दर तीन ते चार दिवसांनी, नाहीच जमलं तर आठ दिवसांनी तरी पाणी चेंज करतच असते. आणि तुम्ही बघितलं याआधी का ह्या बॉटल काढता काढता घाई गडबडीत एक बॉटल म्हणजे पडता पडता वाचली माझ्या हातातून आणि ती फुटली असती ना की माझ्याकडे बॉटलच नव्हती. कारण आता मी ना टोमॅटो सॉस बाहेरचा विकत आणणं म्हणजे एटी पर्सेंट बंद केला असं म्हटलं तरी चालेल. एखाद्या वेळेसच टोमॅटो सॉस आमच्याकडे बाहेरनं येत असतो आणि जो बाहेरचा टोमॅटो सॉस असतो ना तर अगदी दोन दोन तीन तीन महिने आमच्याकडे तसाच पडून असतो, पण मुलं आवडीने खात नाहीत. पण जो मी घरी बनवते तो मुलं फार आवडीने खातात. बरं, टोमॅटो सॉसही मी घरी कसा करते यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, व्हिडिओच्या लास्टमध्ये नक्की ॲड करते, म्हणजे तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पाहाल. आणि हे प्लांट्स वॉश करता करता जे आहे किचनच्या खिडकीमध्ये जे प्लांट्स होते ना ते सुद्धा मी वॉश करून घेतलेत. कारण बघा इतकी राख येते ना आमच्याकडे की त्या प्लांट्सवरनं असा थरच असतो, त्यामुळे ऑब्वियसली ते रेस्पिरेशनही व्यवस्थित करू शकत नाहीत आणि त्यांचं जे फूड मेकिंगची प्रोसेस असते म्हणजे ती फोटोसिंथेसिस वगैरे तेही व्यवस्थित होत नाही, त्यामुळे मग प्लांटची ग्रोथ व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आठवड्यातून एकदा म्हणजे उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, मी प्लांट्सला ना मस्त अशी आंघोळ घालत असते. प्लांट सर्व जागेवर ठेवलीत आणि बघा तोपर्यंत चहा माझा मस्त शिजून आला. आणि आता यामध्ये मी ॲड करते आहे गूळ. गूळ मी ना वेळेवर चिरत असते, म्हणजे त्याचा आधीच चिरून वगैरे काही ठेवत नाही, कारण आमच्याकडे चहा तसा डेली बनत नाही. गुळाचा चहा असेल ना, गूळ टाकला टाकला तीस सेकंदाच्या आत गुळाचा चहा तुम्ही बंद करा गॅस, नाहीतर तो फुटतो. सो बघा माझा मस्त असा चहा रेडी आहे आणि आता मी तो छान एन्जॉय करते. आणि मी अशी कामं करत असली आणि पिहूला दिसलं ना की तोही घरातनं म्हणजे शोधून शोधून कामं म्हणजे काढत असतो की मी काय करू शकतो म्हणून. त्याला दिसलं की डेटॉल हँडवॉश जे आहे ते संपलेलं आहे, तर लगेच माझ्याकडे आला डेटॉलचं हे मोठं पॅकेट घेऊन आणि चल मम्मा मी हे फिलअप करतो वगैरे. आणि मी त्याला करू देत असते बरं का असे कामं. पुढे मी सांगतेच तुम्हाला की मी माझ्या पिहूला <laughs> म्हणजे कामाला का लावते ते. आणि सायंकाळचे दिवे लावायची ना आमच्याकडे एक कॉम्पिटिशनच असते असं म्हटलं तरी चालेल. आरूचं चालू असतं मला लावायचं, पिहूचं चालू असतं मला लावायचं, कारण सकाळच्या पूजेच्या वेळेस एकतर ते हजर नसतात आणि हजर असले तरी पण त्यांना ते कपडे काढा, आंघोळ घाला, पुन्हा देव पुसा, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात, तितकं त्याला जमत नाही. आरोही तरी करून घेते पण पिहूला इतकंसं जमत नाही आणि त्यामुळे तो इरिटेट होतो बऱ्याचदा. पण दिवे लावायला त्याला भरपूर आवडतं. सो इथे मी ना म्हणजे जे तिळाचं तेल असते ना ते स्पेशली आता दिवे लावायसाठी एवढ्यात घेऊन येत आहे. आधी मी जे आपलं रेग्युलर ऑइल असतं ना खाण्याचं त्यानेच दिवे लावायचे. आणि दिवे लावायची वेळ खरं तर माहिती आहे का आमच्या तिघांचीही फार फेवरेट आहे. हा आमचा म्हणजे आमच्या तिघांचा टाईम असतो, तिघंजण आम्ही मस्त देवापुढे बसतो आणि ना म्हणजे पूजेबरोबर आमच्या गप्पा गोष्टी हसी मजाकही चालू असते बरं का. देवही म्हणत असेल बाबा तुम्ही पूजा करायला बसले की तुमचं तुमच्याच गप्पा गोष्टी करायला बसलेत म्हणून, पण छान वाटतं. आम्ही तिघंही हा वेळ जो आहे ना भरपूर एन्जॉय करतो. बघा तशी मी जर दिवे लावले आणि मुलांना म्हटलं की या दर्शन घ्या की मुलं लगेच घेतात. लवकर जे आहे आपला म्हणजे ते काम उरकून जातं खरं, पण माहीत आहे का ह्या ज्या सवयी आहेत ना देवाजवळ दिवे लावायचे किंवा क्लिनिंग किंवा इतर गोष्टी, ह्या मुलांना ना आपण असं सोबत घेऊन केल्या ना तरच त्यांना सवय लागते. फक्त एका कामासारखं औपचारिकता म्हणून आपण सर्व करायचं आणि अरे बाबांना तुम्ही दर्शन घ्या जा असं केलं ना त्यांना ह्या सवयी लागत नाहीत. आणि हेच वय आहे बरं का ह्या सर्व सवयी लावायचं. आणि म्हणजे याच वेळेस जे आहे मग त्यांच्याकडनं पसायदान, गायत्री मंत्र किंवा मग हे ईश्वरा सर्वांना म्हणजे हे असे छोट्या मोठ्या ज्या श्लोक असतात, ते सर्व मी त्यांच्याकडनं लर्न करून घेत असते. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की मी पिहूला म्हणजे का कामाला लावते, जर तो काही काम करत असेल ना तर तो खूप शहाणा मुलगा असतो, नाहीतर त्याची अशी काहीतरी बदमाशी एनी टाईम चालू असते, सतत मस्ती त्याला करायला हवं असतं कोणीतरी. इथे आरोही अभ्यास करत होती, सो तो त्या तिला घेऊन आला, दीदी चल ना आपण काहीतरी खेळू. त्यामुळे ना म्हणजे या सर्व गोष्टी केल्यापेक्षा, हातपाय तोडून घेतल्यापेक्षा ना तो असा कामात गुंतलेला असला ना तर म्हणजे खूप बरं असतं. नाहीतर इतक्या उचापती त्याच्या चालू असतात की विचारूच नका. म्हणजे सतत मला भीती असते कुठनं पडेल का, काही करेल का किंवा काही फोडेल का म्हणून. आणि त्यामुळे मग मी त्याला कामालाच लावते. आणि तसंही म्हणजे माझा तरी एक रूल आहे बाबा, मुलाला मुलींना मी दोघांनाही सारखेच कामं शिकवते आहे. जितकी कामं माझी आरू करते ना त्यापेक्षा जास्त माझा पिहू करतो. कारण शेवटी आरोही एक मुलगी आहे आणि तिला ना पुढच्या आयुष्यात हे सर्व गोष्टी कराव्याच लागणार आहे. पण पिहूला मात्र आत्ता जर सवयी लावल्या तरच तो पुढे जाऊन स्व कामांचा कंटाळा करणार नाही किंवा मग ना एक रिस्पेक्ट जी असते ना एका होममेकरला जी द्यायची असते किंवा कामं करताना किती मेहनत वगैरे लागते याची जाणीव त्याला व्हावी, बस इतकंच जे आहे म्हणजे माझा त्याच्याकडनं काम करून घ्यायचा उद्देश असतो. बरं चला आता ना मला करायचा आहे स्वयंपाक. आणि आता दररोज रात्रीच्या जेवणात आमच्याकडे भाकरीच बनत अस बनत असते. म्हणजे आता एवढ्यातच मी स्टार्ट केलं आहे ते हेल्दी रुटीन, पण ना अजूनही मला परफेक्ट अशी भाकर जमत नाही. त्यामुळे म्हणजे काही टिप्स असतील तुमच्याकडे, म्हणजे आता माझ जशी माझी आई सांगते एका भाकर बनवताना नेहमी असं कळकळीत उकडीचंच पाणी पिठात घालून मळायचं किंवा भाकरीचं पीठ भरपूर मळायचं, भाकर थापताना हलक्या हाताने थापायची, म्हणजे अशा काही ज्या टिप्स या व्यतिरिक्त असतील त्या तुम्ही मला नक्की सांगा. कारण हे सर्व तर मी करतेच, तरी पाहिजे तशी माझी भाकर काही फुलत नाही. त्यामुळे प्लीज काही छान छान टिप्स असतील तर त्या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सुचवा. स्वयंपाक स्टार्टच केला होता आणि मोक्षू आला, त्याच्यासोबत खेळण्यात अर्धा तास कुठे निघून गेला कळलंही नाही. आणि नंतर लगेच लक्षात आलं चला भाजी वगैरे झाली आणि भाकरी आपली वाट पाहत आहे. त्यामुळे लगेचच जे आहे मग मी भाकरी बनवायला घेतल्यात. यावेळेस ना भाकरीमध्ये मी म्हणजे पाच किलो ज्वारीसोबत दोन किलो बाजरी आणि एक किलो नाचणीही घेतलेली आहे. म्हणजे कसं सर्वच गोष्टींचं जे आहे पोषण तत्व आपल्याला मिळायला हवेत. फक्त बाजरीच्या भाकरी मी अजूनही अशा बनवल्या नाहीत स्पेशली, आणि नाचणीच्याही नाहीत, असं मिक्स करूनच जे आहे भाकरी बनवत असते. सो चला भाकरी इथे बनवून बनल्यात माझ्या. आणि भाकरी बनल्यानंतर हा असा गराडा माझ्या ओट्यावर म्हणजे होत असतो, कारण भाकरी थापायला पीठ वगैरे आपण यूज करतो ते ओटाभर पसरते, म्हणून कापड मी यूज करते खरा, पण तो कापड आवरणं, त्यानंतर हा सर्व सर्व पसारा आवरणं वगैरे बराच वेळ या गोष्टींमध्ये जात असतो. कधी कधी तर मला असं वाटतं की नको राहू दे, भाकर वगैरे पोळ्याच करून घेते, म्हणजे मला कमी वेळ लागतो आणि हा सर्व पसाराही फार कमी होतो. पण चला पसारा आवरून घेतला आधी, कारण एवढ्या पसाऱ्यासोबत तर माझ्याच्यानी काम कधी होतच नाही. त्यामुळे पसारा आधी आवरला बाबा आणि आता लागलेली आहे स्वयंपाकाला. आणि आज म्हणजे भाकरीसोबत खिचडीही असणार आहे, कारण आता प्रत्येकाची वेगवेगळी चॉईस. आणि सोबतच माहिती आहे का, खिचडी बनवत असतानाच आठवलं की अरे उद्या जे आहे माझ्या एका फ्रेंडचं ऑपरेशन आहे. तशी मी काल तिच्यासोबत बोलली होती, पण तरी म्हटलं चला आता उद्या ऑपरेशन आहे, उद्यानंतर ती बोलू शकणार नाही, सो आत्ताच बोलून घ्यावं. आणि त्यामुळे ना मग आधी कानात हेडफोन लावलेत, इयरफोन लावलेत आणि कामं करता करता तिच्यासोबत बोलूनही घेतलं. काही नाही, समोरच्या व्यक्तीला माहीत आहे का आपल्याकडून काहीही नव नको असतं, म्हणजे स्पेशली फ्रेंड्सला म्हणते आहे बरं मी, म्हणजे फ्रेंडशिप हे नातंच असं आहे की त्यामध्ये ना कोणत्याच एक्सपेक्टेशन नसतात किंवा जज करणं नसतं, काही काहीही नसतं. आणि मला म्हणजे मी खूप लकी आहे, तशा फ्रेंड्स मला मिळालेले आहेत. सो तिला ना फक्त मला धीर द्यायचा होता, कारण म्हणजे एक असते ना मनात भीती आता ऑपरेशन आहे म्हटल्यावर, आणि आपण ना म्हणजे असं सहज बसून असलो ना की आपल्या मनात खूप विचार गर्दी करत असतात, पण आपण कोणासोबत बोलत वगैरे असलो ना तर आपल्या मनात म्हणजे विचारही येत नाहीत आणि असतील नसतील ते विचारही म्हणजे दूर राहतात. आणि त्यामुळेच म्हणजे मला या सर्व विचारांपासून तिला दूर ठेवायचं होतं, म्हणून अर्धा तास जवळपास मी तिच्यासोबत मस्त गप्पा गोष्टी केल्या. म्हणजे आता जरी दूर जरी असलो ना तरी म्हणजे त्या अर्धा तास तरी ती माझ्यासोबत बोलण्यात जेव्हा बिझी असेल तेव्हा ती तिचा त्रास किंवा जे काही दुःख असेल, विचार असतील त्यापासून दूर असली ना तरी मला म्हणजे भरून पावलं असं वाटतं. सो तिच्यासोबत मस्त गप्पा गोष्टी केल्या आणि त्यानंतर पुन्हा जे आहे माझ्या माझ्या कामाला लागले. खिचडी व्हायला वेळ होता तो वरनं मी ज्या काही गोष्टी म्हणजे स्वयंपाक करताना आपलं बऱ्याचशा गोष्टींना हात लागत असतो, वस्तूंना हात लागत असतो, त्यावरनं मी असाच कापड फिरवत असते आणि ही माझी डेलीची सवय झालेली आहे आता. आणि त्यामुळे ना मग त्या गोष्टीला मला असा वेगळा वेळ द्यावा लागत नाही. बेड वगैरेही मी याच वेळेवर पुन्हा एकदा आवरून घेत असते. म्हणजे मुलांना झोप वगैरे जरी आली ना तर आपण किचनमध्ये असलं की त्यांचं त्यांचं ते जाऊन झोपू शकतात. आणि म्हणजे क्लीनच बेडवर जे आहे झोप वगैरे मला तरी छान लागते, नाही तर सतत ते कचकच कचकच होत असतं. सो बेड वगैरे सर्व आवरून झाल्यावर बघा माझी खिचडीही बनून तयार आहे आणि मस्त असा हा आजचा आमच्या जेवणाचा बेत आहे. जेवण झाल्यानंतर जे आहे बघा हे कार्डबोर्ड होतं, यामध्ये आमचं कूलर आलं होतं. सो पिहू यामध्ये खेळत होता, त्यामुळे आज मी दिवसभर हे राहू दिलं, पण आत्ता जे आहे मी हे पॅक करून ठेवते आहे. कोणतंही कार्डबोर्ड असू द्या, छोटं किंवा मोठं, मी कधीच फेकत नाही, कारण आता ट्रान्सफरेबल जॉब असल्यामुळे बऱ्याचदा या कार्डबोर्डची गरज पडते किंवा मी वेगवेगळे डी आय वाय बनवत असते, मुलांचे बरेच प्रोजेक्ट असतात, अशा वेळेस हे कार्डबोर्ड म्हणजे खूप हेल्पफुल ठरत असतात. सो मी ना कितीही मोठं कार्डबोर्ड असलं ना त्याची मस्त अशी घडी घालत असते आणि जे आहे म्हणजे ते छोटं होऊन जातं आणि कोणत्याही जागेत मग आरामात जे आहे ते येऊन जातं.
मी म्हणजे व्हिडिओ बनवते आहे ना तेव्हापासून म्हणजे सर्वात माझी मोठी सबस्क्रायबर किंवा फॅन असेल ना ती आहे माझी चिव बघा. म्हणजे तिला माझी आठवण आली किंवा आरुपियूची आठवण आली ना ती सरळ आईकडे ना एकतर मोबाईल घेऊन जाते किंवा मग टी व्हीचं रिमोट घेऊन जाते. तिला जर व्हिडिओ पाहायचा असेल ना ते रिमोट घेऊन जाते आणि बोलायचं असेल तर मोबाईल घेऊन जाते आणि सरळ आतू आतू म्हणते, कारण तिला आणखीही म्हणजे म्हणजे असं भरपूर सेंटेन्सेस बोलता येत नाहीत. सो मस्त पाहते आणि इतकी एन्जॉय करते ना ती व्हिडिओ. आणि व्हिडिओ पाहता पो पाहता ती आमच्यासोबत गप्पा गोष्टीही करायला लागते. म्हणजे असं आई सांगते किंवा व्हिडिओ कॉल करून दाखवते की बघ किती मस्त अशी मन लावून तुझे व्हिडिओ पाहते ते. बरं चला आता मी माझे कामं आवरते आणि व्हिडिओ जो आहे इथे संपवते. आणि चला आता तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.